आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि या निमित्तानं देशभरात भीम अनुयायांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. दादरच्या चैत्यभूमीवर सुद्धा बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांची सकाळपासूनच गर्दी दिसून येते आणि याशिवाय देशभरात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं आहे. जल्लोषात मिरवणूकही सध्या निघताना दिसत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, तुम्ही दादरच्या चैत्यभूमीवर आहात, तर कसं वातावरण सध्या आहे, कशी गर्दी सध्या पाहायला मिळते आहे?
नक्कीच गौरी, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आपण पाहत असू दरवर्षी ज्याप्रमाणे चैत्यभूमीला उत्साह असतो त्याचमध्ये त्याच प्रमाणात उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो.
सुंदर अशी सजावट या ठिकाणी केल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यासोबतच नवनवीन कार्यक्रम आहेत ते देखील या ठिकाणी आजच्या दिवसामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. आपण संपूर्णपणे आतली दृश्य आहे तर ती दाखवतोय.
हम्म.
पाहू शकतो या ठिकाणी आहे ती मोठ्या संख्येने अनुयायी आहेत ते येऊन अभिवादन आहे ते करत असतात. त्यामध्येच सुंदर अशी सजावट या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु डॉक्टर babasahebambedkar यांचे अनेक अनुयायी आहेत ते हे आजच्या दिवसानिमित्त चैत्यभूमी या ठिकाणी येत असतात आणि आज सकाळी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. पाहू शकतो थोड्या वेळानेच या ठिकाणी सर्व नागरिकांना, सर्व अनुयायांना आतमध्ये सोडण्यात येणार आहे.
हम्म.
त्यामध्ये दहा वाजता आहेत ते राज्याचे राज्यपाल हे देखील या ठिकाणी येऊन हा संपूर्णपणे या ठिकाणी अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक दिग्दर्शक, अनेक दिग्गज नेते असतील, त्यासोबतच अनुयायी असतील यांची मोठी संख्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असताना सुंदर सजावट या ठिकाणी पाहायला मिळते.
हो.
आताच या ठिकाणी जे भाविक आहेत, जे संपूर्ण अनुयायी आहेत त्यांना येण्याची संपूर्णपणे सुरुवात झालेली आहे आणि विविध कार्यक्रम आहेत ते या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले असून आज दिवसभर हा संपूर्णपणे जो उत्साह आहे तो आपल्याला भीम अनुयायांमध्ये पाहायला मिळणार आहे. नक्कीच दादर चैत्यभूमी येथे मोठ्या प्रमाणात अनुयायी आहेत ते येत असतात, त्यांच्यासाठी विविध सोयी सुविधा देखील या ठिकाणी केल्याचं आपल्याला चित्र आहे ते या माध्यमातून पाहायला मिळत आहे.
हम्म.
गौरी.
हम्म, हम्म. नक्कीच निखिल, तर दादरच्या चैत्यभूमीवर आता गर्दी जमायला सुद्धा सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. निखिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.